दिसतायत ना एकदम मस्त सुंदर असे उकडीचे मोदक. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळे असे उकडीचे मोदक तुम्ही हे करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने मोदक कसे तयार करायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. गणेश उत्सव जवळ आलेला आहे. माझ्याकडून तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणेश चतुर्थी म्हटल्यानंतर उकडीचे मोदक हमखास झाले पाहिजे. बऱ्याच जणींना हाताने मोदक करायचे म्हटले की थोडेसे ट्रिकी वाटते, अवघड वाटते. त्यांच्यासाठी साच्याने अगदी आकर्षक सुंदर मोदक कसे बनवायचे ही रेसिपी आहे. उकडीच्या मोदकाचं रसरशीत सारण कसं बनवायचं हेही दाखवलेलं आहे. तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात आधी मोदकामधलं चविष्ट सारण तयार करायला घेऊयात. तर एका कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घेतलंय. तुपावरती आपल्याला 1 वाटी खवलेला नारळ परतवून घ्यायचा आहे. नारळ खवून घेतला ना की त्याचं सारण सुद्धा अगदी चविष्ट आणि रसरशीत तयार होतं. फक्त 2 मिनिट मी तुपावरती परतवून घेतलं की यामध्ये लगेचच बारीक चिरलेला गूळ घालणार आहे. जेवढा नारळाचा चव होता तेवढाच मी गूळ घेतलेला आहे. तुम्ही हवं तर गुळाचं प्रमाण हे कमी सुद्धा ठेवू शकता. ज्या वाटीने तुम्ही चव घेतला असेल त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता गूळ वितळेपर्यंत आपण हे मिश्रण सतत हलवत राहणार आहोत. खोबऱ्यामध्ये जे पाणी आहे ते पूर्ण संपेपर्यंत मंद आचेवरती एक सतत हलवत राहायचं आहे. सुरुवातीपासून ते आतापर्यंत 8 ते 9 मिनिटं झालेली आहे. गूळ वितळला आहे, तसेच खोबऱ्यामधील जे पाणी होतं ते सुद्धा कमी झालेलं आहे. सारण एकजीव झालेलं आहे. तर आता आपण इथे गॅस बंद करून यामध्ये 1 चमचा वेलची पूड तसेच बारीक केलेले काही ड्राय फ्रुट्स घालणार आहोत. तुम्ही यामध्ये जायफळ पावडर सुद्धा टाकू शकता. सगळ्यात शेवटी वेलची पूड टाकल्यामुळे त्याचा जो सुवास आहे तो यामध्ये चांगला टिकून राहतो. मोदक ज्यामध्ये तुम्ही वाफवून घेणार आहात ती चाळणी किंवा अशी प्लेट असते त्याला तुपाने ग्रीस करून घ्या. यामध्ये केळीचं पान ठेवून त्यावरती मोदक वाफवून घेतले तरी चालतील. सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण मोदकासाठी उकड काढून घेऊयात. आता त्यासाठी जेवढे तुम्ही पीठ वापरणार आहात तेवढेच तुम्हाला इथे कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने मी सारणासाठी साहित्य घेतलेलं होतं त्याच वाटीने मोदकाचं पीठ आणि पाणी घेतलेलं आहे. असं हे मोदकाचं पीठ मार्केटमध्ये इझिली मिळतं. नसेल तर तुम्ही आंबेमोहर तसेच इंद्रायणी तांदळापासून घरगुती पीठ बनवू शकता. या पिठापासून अगदी सुगंधित मोदक तयार होतात. पाण्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे, जेणेकरून उकड ही एकदम मऊसूत तयार होईल.
आता इथे आपण नेहमीपेक्षा थोडेसे वेगळे मोदक तयार करणार आहोत. तर वेगळे म्हणजे काय, तर आपण आज फूड कलर वापरून मोदक तयार करतोय. म्हणजे इथे मी रोज पिंक जो कलर आहे तो या पाण्यामध्ये एक 5-6 थेंब घेतलेला आहे. हा फक्त फूड कलर आहे, तर इसेन्स नाहीये, त्यामुळे जे आपण उकड बनवणार आहोत त्याला फक्त कलर येणार आहे. तुम्ही असेच चांगल्या क्वालिटीचे वेगवेगळ्या फूड कलरमध्ये सुद्धा उकडीचे मोदक तयार करू शकता. यामुळे मोदकाची जी उकड आहे त्याला एक मस्त असा पिंक कलर येणार आहे. हवं तर तुम्ही हे सगळं स्किप करून नुसते पांढरे शुभ्र मोदक सुद्धा तयार करू शकता. पाण्याला छानशी उकळी आली की यामध्ये पाव चमचा मीठ घालून 1.5 वाटी मोदकाचं पीठ घालायचं आहे. ज्या क्वांटिटीमध्ये आपण पाणी घेतलेलं होतं त्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला पीठ घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला हे पीठ पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दिलेल्या प्रमाणामध्येच पाणी घ्या. जर यामध्ये पाणी जास्त झालं तर उकड अगदी सैलसर तयार होईल, त्यामुळे मोदक व्यवस्थित आपल्याला तयार करता येणार नाहीत. पीठ ढवळून झालं की गॅस बंद करायचं, यावरती झाकण ठेवायचं. 10 मिनिटं हे असंच ठेवलं की वाफेवरती चांगलं गरम होतं. आता झाकण काढून आपण हे पीठ एका परातीमध्ये घेतलेलं आहे. तर हे पीठ अजूनही गरम आहे, त्यामुळे असा पेला किंवा फुलपात्र घ्यायचं, त्याला साजूक तुपाचा हात लावून असं मळून घ्यायचं. यामध्ये गुठळ्या तयार झालेल्या असतात, तर त्या फोडण्यासाठी आपण फुलपात्राचा उपयोग करतो. आणि मग पीठ कोमट होत आलं की हाताचा उपयोग करून आपण हे पीठ चांगलं मळून घेणार आहोत. तर मळून घेण्यासाठी तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता. चांगलं एक सतत आपल्याला हे एकजीव करून घ्यायचंय. गुठळ्या मोडून तर झालेल्या आहेत, पण आता आपल्याला हे चांगलं सैलसर याला लवचिकपणा आणायचा आहे. मळून झाल्यानंतर एखादा गोळा तुम्ही तयार करून बघू शकता. चीर पडत असेल तर आणखीन थोडासा पाण्याचा हात लावून चांगलं मळून घ्या. बघा, पिठाला असा सॉफ्ट बेबी पिंक कलर आलेला आहे, ज्यामुळे मोदक दिसायला अगदी सुंदर आकर्षक तयार होणार आहेत. मोदक आपण झटपट कसे ते बनवायचे हे बघत आहोत. तर हाताने न बनवता मोदक साच्याचा वापर करून मोदक तयार करणार आहोत. तर असे मोदक साचे आता बाजारात कुठेही मिळायला लागलेले आहेत, त्यामुळे तुम्ही इझिली ते खरेदी करू शकता. आता हा मीडियम साईजचा ॲल्युमिनियमचा साचा आहे, प्लास्टिकचे साचे सुद्धा येतात. साच्याला आतून मी तुपाचा हात लावून घेतलेला आहे, म्हणजे मोदक आपल्याला व्यवस्थित काढता येतो. आता या तयार केलेल्या उकडमधून एक लिंबा एवढा गोळा घेऊन या साच्यामध्ये भरायचा आहे आणि असा दाबून दाबून भरायचा. जो वरती एक्स्ट्रा भाग येत असेल तो काढून टाकायचा. यामध्ये अगदी गच्च भरून असं आपल्याला सारण फिल करायचं आहे. लक्षात ठेवा की कधी पण एक चवदार मोदक बनवण्यासाठी आतलं जे सारण आहे त्याचं प्रमाण हे बाहेरच्या आवरणापेक्षा जास्त असलं पाहिजे. वरून एक छोटीशी पारी लावून मोदक सील करून घ्यायचा. जर पीठ हाताला चिकटत असेल तर तुम्ही तूप लावू शकता.
आणि मग साचा उघडून असा सुंदर कळीवाला मोदक तयार झालेला आहे. तसेच मोदक बनवताना बाकीची जी उकड आहे ती झाकून ठेवायची आहे. आपल्याला बऱ्याच वेळेला ना हाताने मोदक तयार करायचे म्हटले की प्रॅक्टिस लागते, तर अशा वेळेला झटपट बनवायचे तर साच्याचा उपयोग करा, लगेचच होतात. त्याशिवाय सुंदर आणि सुबक सुद्धा दिसतात, एकाच आकाराचे दिसतात. तर आता हे सगळे मोदक मी इथे तयार करून घेतलेले आहेत, वाफवून घ्यायचे आहेत. तर आपण ही जी तूप लावून ठेवलेली प्लेट होती यामध्ये हे मी सगळे मोदक ट्रान्सफर केलेले आहेत. गॅसवरती स्टीमरमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं होतं. पाण्याला चांगली उकळी आली की आपण ही जी मोदकाची प्लेट आहे ती यामध्ये ठेवणार आहोत. यावरती झाकण ठेवायचं आणि मोठ्या आचेवरती 10 ते 12 मिनिटं मोदक वाफवून घ्यायचे. जास्त वेळ लागत नाही, 10 मिनिटातच मोदक अगदी वाफून फुललेले असतात. 10 मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद करूयात आणि थंड झाल्यानंतर मोदक काढून घेऊयात. मोदकाच्या आवरणाचा जो कलर होता तो अगदी खुलून आलेला आहे. खूप रसरशीत झालेले आहेत आणि मोदकाला छान ग्लेज अशी आलेली आहे. नेहमी तेच तेच पांढरे शुभ्र मोदक बनवण्यापेक्षा असे काहीतरी वेगळे ट्राय करून बघा. सारणामुळे मोदक आतून ज्यूसी तर आहेतच, पण उकड आपण व्यवस्थित काढलेली होती त्यामुळे मोदक बाहेरून अगदी सॉफ्ट मऊसूत तयार झालेले आहेत. तर गरमागरम उकडीच्या मोदकांवरती साजूक तुपाची धार ही झालीच पाहिजे. तर खूप सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक कसे बनवायचे हे सांगण्याचा मी इथे प्रयत्न केलेला आहे. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी जर आजची आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.